ऑलमोस्ट सगळी बाईक ओपन केली. याची थोडं बॉडी आतमध्ये असते, त्यासाठी इंजन थोडं साईडला बेंड करावं लागतं. अरे काय करतोय रे तुझ्या मा, अरे तुला तर आपटला पाहिजे धरून. फायनली म्हणजे जवळजवळ एक आठवडा काम चाललंय बाईकचं आणि त्यानंतर बाईक पूर्ण रेडी झाली आहे. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे रायडर शास्त्र. जसं आपल्या मुंबई ते अक्कलकोट राईडच्या पूर्ण सिरीजमध्ये आपण एक प्रॉमिस केलं होतं की आपण ऑस्कीला एका खतरनाक लेवलवरती रेडी करणार आहोत, कारण ऑलमोस्ट आपले एकवीस हजार बावीस हजार किलोमीटर पूर्ण झालेत ऑस्कीचे. आणि फायनली तो दिवस आला की जेव्हा तिचं काम सुरू झाले, आपली गाडी रेडी होत आहे ड्रॅग रेससाठी. येस, म्हणजे एवढी एक्साइटमेंट आहे ड्रॅग रेसची. प्रत्येक वर्षी आपण ड्रॅग रेसमध्ये उतरतो. गेल्या वर्षी आपण उतरलो पण आपल्याला जास्त मोका नाही मिळाला किंवा काही टेक्निकल गोष्टींमुळे चांगला परफॉर्म नाही करता आला. पण ह्या वेळेस यावेळेस आपल्याकडे खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आणि एक मिनिट बाबांसाठी जरा आपलं काय बाबा, काकी कुठे आहे? झाडाखाली. <laughs> हे का का खाऊन घ्या दुपारी. अरे चला येतो, सॉरी. तर यावर्षी ड्रॅग रेसमध्ये होणार आहे धमाल, कारण यावर्षी मी दोन बाईकमध्ये उतरणार आहे. आपली एक kawasaki Z eight hundred जी ड्रॅग रेससाठी आता रेडी होत आहे, आणि दुसरी Kawasaki E R six N करके म्हणून एक गाडी आहे, six fifty C C naked, आणि ती पण प्रॉपर एकदम ड्रॅग रेससाठी आपण रेडी केलेली आहे. तिचं काम अगोदर झालं जेव्हा मी राईडवरती होतो अक्कलकोटच्या, पण आज होणार आहे आपल्या ऑस्कीचं मेजर काम. येस, खूप महत्त्वाची कामं बाईकमध्ये बाकी होती, ते सगळं चालू आहे. खर्चच खर्च होणार आहे. ऑलमोस्ट थर्टी पर्सेंट काम आपल्या बाईकचं झालेलं आहे, बट तेव्हा मी नव्हतो इथे. तर आज विचार केला की नाही, आज घरी थांबूयात, पूर्ण वेळ बाईकचं काम आपल्या समोर होऊ द्यात, एकदा बघूयात आणि मग त्या हिशोबाने गाडी रेडी करून आपल्याला ठेवता येईल. आता क्विक शिफ्टर कसं चालतो बघा, ज्याचं काल मला इथे इंडिकेशन येत होतं. क्विक शिफ्टरचा आणि ऑटो क्रॉसचा खूप जास्त फायदा आहे बाईकमध्ये. आता मी फर्स्टवरती आहे.
Second, third, fourth, five, six. कडक, एक नंबर आहे हा function. Quick shifter, auto clipper इंडियामध्ये चार लाखाच्या बाईकमध्ये कुठल्याच बाईकमध्ये येत नाही. के टी एम फक्त तुम्हाला देते हे आणि एकदम युजफुल आहे लॉंग रूटसाठी किंवा प्रत्येक ठिकाणी. आणि पॉवर खूप एनहॅन्स होते, क्लच पकडल्यामुळे कुठे पॉवर ड्रॉप होत नाही अजिबात. तर हा के टी एम ॲडव्हेंचरचा किंवा के टी एम ड्यूक थ्री नाईन्टीचा ना एकदम प्लस पॉईंट आहे. आणि जेव्हा मला घेर खाली उतरवायचं आहे तेव्हा मला क्लचलेस शिफ्टिंग करायची आहे, रेस इथून खाली सोडायची आहे पूर्ण आणि डाऊन. फाईव्ह फोर थ्री, एकदम सुपर. एवढा मस्त आणि मस्का चालतो ना की बस रे बस. ही बघा, ही स्कोडा आहे आपल्या चेतनची. चेतन माझा मित्र आहे. जेवढ्यामध्ये एक सेकंड हँड ऑस्की येईल ना kawasaki Z eight hundred, तेवढं ह्या गाडीवरती खर्च झाला आहे फक्त drag race साठी. हे असते डिटेल तर मी शेअर करू शकत नाही कारण सध्या जरा वातावरण खूपच टाईट आहे. <laughs> ड्रॅग रेसमध्ये कार जाणार आहे त्यामुळे जास्त ओपनली प्रत्येक गोष्ट सांगता येत नाही. बट मशीन खतरनाक, फुल डेडिकेशनने बनवलेली आहे. हा व्लॉग चालू आहे. <laughs> आपली गाडी कुठे राहिली, आपली गाडी कुठे राहिली? अरे रे कबूतर, चल बाबा. ओके ओके तर मंडळी, ही आपली ऑस्की जिचं आज आपल्याला मजबूत असं काम करायचं आहे. बाईक इथे आहे आणि हत्यार इथे आहेत, कारण इम्रान नाही आहे गॅरेजवरती आणि वेळ खूप कमी आहे, कारण बाईकमध्ये खूप जास्त काम करायचं आहे. क्लचप्लेट बाईकची नवीन टाकलेली आहे. हे जे चेन स्पॉकेट आहे हे चेन स्पॉकेट अख्खं चेंज करायचं आहे. हा, भरपूर असं काम आहे. येस, म्हणजे हालत खराब होणार आहे. थ्रोटल बॉडी क्लीन करायची आहे, त्यामुळे ही सगळी गाडी ओपन करून समोरून इंजन थोडंसं बेंड करावं लागतं आणि त्यानंतर जी थो थ्रोटल बॉडी ओपन होते आणि बाईक लोअर करायची आहे. येस, आणि आता सध्या तरी बाईक ओपन ठेवणार आहे कारण वेट रेशिओ कसा आहे, काय काय भरपूर काही टेक्निकल गोष्टी आहेत त्या सगळ्या चेक करण्यासाठी. आता फोन ठेवूया बाजूला आणि काम करूया सुरू. ओके, तर आत्तापर्यंत काही अशी कंडिशन आहे बाईकची. ऑलमोस्ट सगळी बाईक ओपन केली. याची थोडं बॉडी आतमध्ये असते, त्यासाठी इंजन थोडं साईडला बेंड करावं लागतं, तेव्हा थोडं बॉडी मिळते. बाकी सगळं केल्यानंतर इम्रान आलं आहे. बाकी सगळं जे आहे ना सगळं मी खोललं आहे, मी स्वतः, केलं काही नाही केलं.
सरासर झूठा इंसान है.
अरे सगळं खोललं ना खूप अवघड आहे, ज्याचं काम त्यालाच मुबारक. आणि चेन अशी आपण काढली, आपल्या नवीन चेन आणि स्पॉकेट आलेलं आहे, तर ते लावून घ्यायचं आहे. अख्खा दिवस जाणार याच्यामध्ये आता.
एसी भी लगाने वाला है.
हा इथे पुढे एक ए सी लावणार आहे, इम्रान भाई स्पॉन्सर करतायत. ते मोठे इम्रान भाई, हे छोटे इम्रान भाई. ओके, तर हे चार इंजेक्टर, आपली इनलाईन फोर गाडी आहे ना, तर चार इंजेक्टर हे फक्त क्लीन करायला, म्हणजे ह्याच्या आतमधले फिल्टर चेंज होणार आणि क्लीन करायला तीन ते चार हजार रुपये खर्च. आणि खर्च स्पॉन्सर केला आहे आपल्या भावाने.
मैं नहीं मैं नहीं किया भाई, भाई भाई पैसे देंगे और काम होएगा.
मी छात drag race मला छातीवरती याचा फोटो लावणार आहे की स्पॉन्सर बाय इम्रान म्हणून.
हो गया तो बता बोल रहा हूँ.
चालू तो करणार आहे रुक. तर ही आपली थोटर बॉडी एवढी घाण आहे बघा आतून, म्हणजे एवढ्या लांब लांब राईड केले आणि एक वर्ष हिला साफ नाही केली. <laughs> तर हिला साफ करायचे आणि याच्यामध्ये कमीत कमी दोन लिटर पेट्रोल लागेल आपली पूर्ण साफ करताना. इंजेक्टर बरोबर हे पण क्लीन होईल, म्हणजे थोडी पॉवर एनहान्स होईल. ओके मित्रांनो, तर फायनली असे काहीतरी आपली गाडी दिसते. इथून अजून लोअर करायची आहे पूर्ण गाडी. तीन दिवस झाले काम चालू आहे गाडीचं आणि इम्रानची तब्येत खूप जास्त खराब झाली, त्यामुळे आता हिला अशीच घेऊन जायची आहे आणि अशीच आता पाक राहणार. संध्याकाळी कधी वेळ मिळाला तर फक्त मी आणि इमू भाई, जमलंच तर हा येईल, नाही तर हा नाही येणार.
ये मैं अकेला चलाएगा.
हां <laughs> अशी काय दिसते. आणि ही ड्रॅग रेसला अशीच जाणार आहे, कुठलाच याच्यावरती फायबर किंवा काहीच आपण लावणार नाही, जशी आहे तशीच. अजून थोडं वजन कमी करायचं यातलं वाटलं, बट दुसरं काहीच नाही येणार याच्यावरती. तर फायनली मस्त अशी बाईक रेडी करून आपण निघालो एका टेस्टिंगवरती आपल्या बाईकच्या. भरपूर असं काम झालं आपल्या बाईकचं आणि फायनली म्हणजे जवळजवळ एक आठवडा काम चाललं आहे बाईकचं आणि त्यानंतर बाईक पूर्ण रेडी झाली आणि आता निघालो आपण एका ट्रायलसाठी. आणि दादा तुला काय त्रास आहे रे दादा, नको रे पाठीपुढे करू, आपणच गपचूप साईडला जाऊ. हा एवढा दिवस बाईक उभी आहे ना, आज चालवून जरा भारी वाटतंय. एवढा खर्च केलाय आपण बाईकवरती, जवळजवळ म्हणजे पन्नास हजार रुपयाच्या आसपास या बाईकवरती आता खर्च झाला आहे, कारण एकवीस हजार किलोमीटर झालेत बाईकचे. आणि जो मोठा मोठा खर्च आहे, जो मेन मेन आहे ते सर्व आपण करून टाकलेलं आहे, कारण आपली येते drag race. हा मॅक्झिमम खर्च जो याच्यामधला आहे तो सगळा ड्रॅग रेससाठी आपण केलेला आहे. आणि रिझल्ट आपल्याला काय, अरे काय करतोय रे तुझ्या मा, अरे तुला तर आपटला पाहिजे धरून आरामसे, त्याला जाऊ दे जाऊ दे. हा अच्छा, सल्यूट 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 आहे, सॉरी सॉरी भाऊ सॉरी.
वा, एक नंबर. एअर फिल्टर टाकल्यामुळे ना बाईकमध्ये एअर इंटेक जो आहे ना तो वाढला आता. पहिल्यामध्ये स्टॉक होता आणि फुल सिस्टम असल्यामुळे आणखी थोडीशी बाईक आपली लाऊड झाली आहे. टोटल बॉडी क्लीन आहे गाडीची, सगळ्यात महत्त्वाचं इंजेक्टर पूर्ण क्लीन आहे, त्यामुळे फ्युलचा जो रेशो आहे ना तो खूप चांगल्या प्रकारे क्लीन पोहोचतो इंजिनपर्यंत. तो एकदम प्रॉपर असा फील होतोय, रगेडनेस फील होते गाडीची. आणि I guess की याच्यासाठीच आपण एवढा सगळा खर्च केला होता आणि एवढा टाईम दिला होता बाईकला. I wish की बाईक चांगला परफॉर्म करेल अजून. मित्रांनो, मी ओव्हर स्पीडिंग वगैरे अजिबात प्रमोट नाही करत. अं, सगळी जी धावपळ चालू आहे, सगळी जी बाईकची टेस्टिंग चालू आहे ना, ती सर्व आणि सर्व फक्त आणि फक्त drag race साठी चालू आहे. एवढा खर्च करून, एवढ्या एंट्री फीज, एवढा मोठा क्रू, सगळं काही घेऊन जाऊन जर बाईक प्रॉपर नाही चालली तर मात्र खूप मोठं नुकसान होतं. त्यामुळे बाईकची टेस्टिंग प्रॉपर चालू आहे. जेही टॉप स्पीड मारतोय किंवा काही करणार आहे ते सर्व आणि सर्व फक्त drag race साठी. मी रेग्युलरच्या व्लॉग्समध्ये एवढं कधी स्पीड वगैरे मारत नाही, तर प्लीज कोणी इन्फ्लुअन्स होऊ नका, कारण अं, आपल्याला खूप जास्त स्पीड आणि स्टंटबाजीमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. drag race आहे म्हणून ही तयारी चालू आहे. येस. तर मंडळी, मस्त अशी नाईट राईडची मजा घेतोय आपण. हे R one five limited edition आहे, ॲनिव्हर्सरी एडिशन. मस्त अशी बाईक आहे ही. क्विक शिफ्टर याच्यामध्ये जो आपल्या बाईकमध्ये पण नाही आहे. आणि ही एक बाईक, येस, ही बाईक बनले ड्रॅगसाठी, drag race साठी खतरनाक. ही बाईक आपण घेऊन बनवली आहे. पुढचा व्लॉग ह्या बाईकवरती येणार आहे. डिटेलिंगमध्ये रेसमध्ये बाईक कशी चालते किंवा ड्रॅग रेससाठी बाईक कशी बनते ना, ती ही बाईक आहे. आणि ऑस्कीची अवस्था बघा. येस, ही सध्या ऑस्की अशी ओपन आहे एकदम, कारण वेट रिड्यूस करायचं, वेट कमी करायचं आपल्याला, त्यामुळे आपण सगळी बाईक ओपन केलेली आहे. आणि आता मी सध्या अशी बाईक चालवतोय, टेस्टिंगवरती आहे सध्या. One twenty, one thirty, one forty चालवतोय, जेणेकरून अ, कळेल की क्लचप्लेट कितपर्यंत आपली सेट झालेली आहे म्हणून. तर अशी काही राईड आहे. आता हिच्यावरती मला राईड करायची आहे, पण हिचंही राईडचा व्लॉग आपण संडेला करू. हिला आज पोट भरून चालवून घेऊ, कारण परत बहुतेक संडेशिवाय ही लवकर निघणार नाही आहे. बाकी मस्त.
तर मंडळी मस्त अशी drag race ची प्रॅक्टिस करून आपण चाललो आहे घराकडे आता, कारण खूप जास्त वेळ झाला, जवळजवळ साडेबारा एक वाजले रात्रीचे आणि उद्या परत ऑफिस आहे. तर भेटू अशाच कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, कीप ड्रीमिंग, कीप रायडिंग. आणि एक स्पेशल व्हिडिओ लवकरच फटाफट तुमच्यासाठी येतोय. Bye bye, good night.